हा सांस्कृतिक व्यापारपेठ आहे आणि या व्यापारपेठमध्ये मागं रस्ता झाला होता, त्यावेळेस देखील पुन्हा रस्ता झाला. लोकांच्या दुकानात पुन्हा मातीच माती. आता पाणी आला तर नाल्या बंद करून टाकले. नाल्यावर हे गट्टू बसवले. ज्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी जे रस्ता होता त्याच्यावर देखील गट्टू बसवण्यात आले. तर कारवार नगर परिषदचा भोंगळ आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी नगरपालिका प्रशासन शासनाचा या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि व्यापाऱ्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो. जोपर्यंत नगरपालिकेचे सीओ, त्यांची टीम या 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 ठिकाणी येत नाही आणि याचा रामबाण उपाय जोपर्यंत सांगत नाही व्यापाऱ्यांचा, तोपर्यंत आपण व्यापाऱ्यांनी या ठिकाणी आम्ही सगळे सगळे तुमच्यासोबत आहोत, आपण या ठिकाणी उठणार नाही, अशा प्रकारची धमकी व सूचना शासन प्रशासनाला आम्ही या ठिकाणी देतो.
बोलना पड़ेगा ना इसमें यार. फिर वैसे बोल रहा वही फिर. काल रात्री जे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळं जे व्यापारी बंधूंचं जे नुकसान झालं, मी आज सकाळी जो व्हिडिओ बघितला सगळे मोबाईलवर, चांगलं इतकं गुडघ्याच्या वर कमरे इतकं पाणी होतं. बघितल्यावर थोडं वाईट वाटलं. पण हा प्रॉब्लेम जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आज सगळे आपण अंबडवासीच आहे, सगळे मार्केटमध्ये राहणारे लोक आहे. मी पण इथंच राहतो. पण हा प्रॉब्लेम बऱ्याच 20 वर्षापासून प्रॉब्लेम आहे. हा काही 10 वर्षात झाला नाही, हा काही 5 वर्षात झाला नाही, हा 20 वर्षापासून प्रॉब्लेम आहे. मी पण अंबडचाच आहे. कशामुळे झाला हा प्रॉब्लेम? पाठीमागे जे तळं आहे, त्या तळ्यात ज्याची ते जो मोठं तळं होतं, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपण आपल्या लहानपणी बघितलेलं आहे, अजित सेठनी सगळं बघितलेलं आहे अगोदर. अजित सेठ आता ज्येष्ठ इथं. पण ते आपण ते तळं, त्याचा पाणी साठा, त्याचा व्याप कमी झाला आणि तो ओव्हरफ्लो होऊन तो आज आपल्या मार्केटमध्ये ते पाणी येतं. हे व्यापारी बंधूंचं नुकसान झालं. त्याच्यात आम्ही पण दिलगिरी व्यक्त करतो की कोणाचं नुकसान आम्ही नाही गेलो नगर परिषद.
70 लाख रुपये दिले नगरपालिकेने.
एक मिनिट.
आज मी म्हणतो भाजपची सत्ता होती, नगर परिषदमध्ये आहेत, आमदार साहेब आहेत, पण हा प्रॉब्लेम 20 वर्षापासून आहे. सगळ्या गावाला, गावातल्या नागरिकाला माहिती. आज 10 वर्षात झाला नाही हा प्रॉब्लेम. त्या 20 वर्षापासून जाग नाही आली कोणाला. तर अशा एकतर्फी राजकारण करणं, कुठं पण राजकारण करणं, मी काय म्हणलं, महाराष्ट्रात असेल नाही तर गाव पातळीवर असेल, काय काय सुविधा असतील, काय सुविधा असतील नागरिकांच्या, काय सुविधा असतील, काय मागण्या असतील, या गावच्या जबाबदार माणसांनी हे ओळखून घेतलं पाहिजे. आणि त्यावेळेस त्यांच्या त्यांच्या प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
सत्ताधारी सांगा, पर्याय सांगा, राजकारण
फक्त वेळेवर राजकारण करून चालणार नाही.
राजकारणच काय सांगता?
मग नाही, पर्याय, मग पर्याय काढणार कोण आहे?
पर्याय सांगा, पर्याय.
आपणच पर्याय काढणार, पर्याय काढणार आहे.
नगरपालिकेला बोलवा, तुम्ही सत्ताधारी आहे, पर्याय पण सांगा.
मी काय म्हणलं, 10 वर्षात नाही, 20 वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे.
70 लाख रुपयाचं काम झालं. अहो, 10 मिनिटात पाणी कमी झालं ना. 4 वर्ष अगोदर ते हावडा ब्रिज बांधलं, कशाला बांधलं ते हावडा ब्रिज?
20 वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. मी तुम्हाला नागरिकाला हे लक्षात आणून देतो.
काय पर्याय काढा, पर्याय. हे सगळं तुमचं आमचं काय व्हायचं होईल, पण पर्याय व्यापाऱ्याला.
रोड असं असं राजकारण करू नये.
3 फीट
हे विकासाचं राजकारण असलं, हे नागरिकांबरोबर राहून राजकारण करणं हे चांगलं नाही.
आम्हाला पर्याय नको का? पर्याय निघला पाहिजे की नाही पाहिजे? व्यापाऱ्याचं काम आहे, पर्याय पाहिजे की नाही पाहिजे?
पर्याय निघाला पाहिजे.
पर्याय निघला पाहिजे की नाही पाहिजे? सगळे नगर परिषद पर्याय काढा, पर्याय काढा, पर्याय काढा.
असं आम्ही काय म्हणलं, तुमच्या दुकानात आम्ही त्याची दिलगिरी व्यक्त करतो
या ठिकाणी राजकारण करायला आलेलं नाहीये. पर्याय आपल्याला काढायचा आहे फक्त व्यापाऱ्यांचा.
सोल्युशन सांगा भैया, सोल्युशन पर्याय सांगा, पर्याय.
ना. हा सोल्युशन मार्ग काढणार आपणच आहे.
अधिकाऱ्यांना बोलवा, तुम्ही सत्ताधारी आहे, अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांना ही परिस्थिती दाखवा की अशी अशी परिस्थिती आहे, आता पर्याय काय?
हा मार्ग काढणार आपणच आहे. आपण हा पर्याय काढणार आपणच आहे.
व्यापारी व्यापार बंद करायचे का दुकान बंद करायचं, हे बी अधिकाऱ्यांना विचारा.
पर्याय त्याला एकच आहे, ते पूल तोडावं लागेल ते आणि तिथलं अतिक्रमण काढावं लागेल ते.
पर्याय काढणार आपणच आहे.
3 फीट उंच पूल बांधलं त्या नगराध्यक्षांनी, त्याला काय समजत नाही का त्याला?
आपण पर्याय काढा भैया, भैया आम्ही तुम्हाला म्हणतो पर्याय काढा.
तुम भी बोलो व्यापारी की तरफ से कोई अरे 20 साल से है क्या नहीं? तुम बोलो, 20 साल से है क्या नहीं?
बोलावं लागेल ना. अहो, राजकारण राजकारण म्हणून सगळ्या गोष्टी दाबायच्या का?
कुछ गलत बोला गया?
नगरपालिकेने पर्याय काढण्यासाठी 70 लाख रुपये दिले.
प्रश्न बोलायचाच नाही का?
हा रस्ता झाला, तुम्ही पाहू शकता.
20 वर्षात
अफरोज भाई, एक मिनिट थोडं.
नाली गेले.
अफरोज भाई, नावाखाली आपला पर्याय काढायचाच नाही का? आपल्याला सोल्युशन करायचं नाही का? राजकारण चालू आहे म्हणून कोणी शहराचा प्रश्न बोलायचाच नाही का?
पर्याय पर्याय काढणारे कोण आहे इथं? सगळे आपणच आहे ना.
माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अधिकाऱ्यांना बोला, ही परिस्थिती दाखवा आणि सोल्युशन काढा.
हा सीओ साहेबाच्या, मी काय म्हणलो, सीओ साहेबाच्या इथं दावा आहे.
आणि तुम्ही सोल्युशन काढलं, आम्ही तुमचा आभार मानतो, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, जाहीर आभार तुमच्याले. पण पर्याय काढा. व्यापारी का दुकान बंद करायचं का? नुकसान करायचं का?
नाही नाही, दुकान बंद करायचं
लाखो रुपयाचं दरवर्षी नुकसान सहन करायचं, पण दुकानं पोट भरते कुठं? अरे दिवसापूर्वी साखर सारखे बाजारपेठा अंबडपेक्षा शिल्लक धंदे करायला
किती
पहा,
लागले.
शिल्लक धंदे करायला लागले.
आपल्या बाजारपेठाची काय अवस्था आहे? कोण बोलणार आहे बाजारपेठसाठी?
काल
अगदी बरोबर.
आणि तुम्ही व्यापारी जर बोलणार नसताना ना, तर माझी काय दुकान नाही येतं. तुम्ही जर व्यापारी लोक बोलणार नसताना ना, तर काय होणार नाही.
एक मिनिट ऐका. हे पहा, कालपासून हे पहा, कालपासून सगळ्या महाराष्ट्रभर पाऊस व्हायला लागला.
माझं म्हणणं एक आहे की राजकारण सगळं बाजूला ठेवा. दीपक भाई आपले ज्येष्ठ आहे, त्यांनी पर्याय काढावं, आम्ही त्यांच्या सोबत आहे.
सगळ्या शहरामध्ये काय अवस्था आहे बघा तुम्ही.
विषय असा आहे की सोल्युशन निघलं पाहिजे. आपण फक्त सगळे इथं बसलोय सोल्युशन साठी. आज मला सांगा, सगळे बाहेरचे अधिकारी आहेत. कोण येतंय हो इथं? जे अंबडचे लोक आहेत तेच इथं आहेत ना?
सोल्युशन निघल.
हो.
बाहेरच्या लोकांचं काय घेणं घेणं आहे?
काढणारे कोण आहे?
दरवर्षी पावसाळ्यात पाणी जाते.
दरवर्षी. मग किती वर्ष नुकसान सहन करायचं?
आता हे
बोलायचं कवा? आपण बोलणार कधी? तळ खाणार, तळ खाऊन टाकलं.
आम्ही 12 तास झालं पाण्यामध्ये, 12 तास झालं पाण्यामध्ये आम्ही सगळेजण.
हे बाबा, मोठे अधिकारी.
जेसीबी सुद्धा नाही आलं.
मी निवडक बाहेर करतो की त्यांनी मोठ्या अधिकाऱ्यांना बोलावं, तहसीलदारांना बोलावं, सीओ ला बोलावं, SDM ला बोलावं, ही परिस्थिती दाखवावी. आमच्या आजी सेटच्या दुकानात जाऊन पहा, आमच्या ह्या दुकानात जाऊन पहा, राठी सेटच्या दुकानात जाऊन पहा, जैन सेटच्या दुकानात जाऊन पहा, मेहताच्या दुकानात जाऊन पहा.
राजकारणाचा
राजकारण चुलीत गेलं, राष्ट्रवादी पक्ष बाजूला गेला, भाजप बाजूला गेला, सगळं बाजूला गेलं. हे गाव आपल्याला आहे, आपल्याला इथं राहायचं नाही, इथंच मरायचंय. त्यामुळे आपली बाजारपेठ खुलली पाहिजे, वाढली पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी एका जुन्याने एका जीवाने राहणं गरजेचं आहे.
सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं आणि सगळ्या पक्षाच्या दुकान आहे तिथं. कोणा राजकारणाचा विषय नाही इथं.
पर्याय काढा, पर्याय काढा, पर्याय काढा, पर्याय काढा.
रात्री जेसीबी सुद्धा आला नाही इथं.
पर्याय काढा.
आणि दरवर्षी पावसाळा आला की अशीच माय घातल्या जाते आम्हाला.
अगदी बरोबर.
राजकारण चुलीत गेलं, कोण्या पक्षाचं असू देऊ. इथं सगळे व्यापारी माणसं आहेत ना, जनावर थोडीच इथं. हे आपली जेसीबी आणते, 2 घंटे उभा करते, निघून जाते. आज हे जे केलं ना, 3 वर्षानंतर केलेलं आहे. राजकारणाचा पुढे विषय नाही.
व्यापारी एकजुटीचा, व्यापारी एकजुटीचा. पर्याय काढा, पर्याय काढा. अरे, पाण्याला पर्याय काढा, पर्याय काढा.
रात्रीच्याला कोण आलतं इथं?
कोणीच नाही आलं. भाऊ आलते फक्त. एकटे स्वतः आले.
आपला विषय नाही चालला इथं, राजकारणाचा विषय नाही. आणि जोपर्यंत सगळे येत नाही, तोपर्यंत दुकानं बंद पडायचे.
क्या बोलेंगे, सही है ना उनको लोगों
आणि व्यापारात जर
क्या बोलो उनको, बोलो सही है, उनके साथ है, उन व्यापारियों के साथ है. गलत है ना साहब, ये क्या है, एक साल भी नहीं हुआ इनको, 5-4 महीने हो गए.
व्यापाऱ्याकडून बोलवा, कोणी बोलायचं तर.
व्यापारी बोलले नाही काय आमचे व्यापारी बोलले नाही. बोलो तुमको.
बिल्कुल व्यापारियों के साथ है हम, हमारा ग्रुप. जितने भी यहाँ पर बड़ा नाले की जरूरत थी, बार बार हर साल जो है तो व्यापारियों का नुकसान होता है, व्यापारी उसको सहन करते हैं. आखिर कब इनका मसला सॉल्व होगा? और यहाँ पर गिनती के चार या पांच बने हुए होंगे ये रोड को, नाली को आप देख सकते हैं. यहाँ पर भी क्या हाल है.
और व्यापारियों के साथ हम पूरा ग्रुप हमारा उनके साथ में है और तुम्हारे को जाहिर पाठवूंगा. कलेक्टर ऑफिस जाने का, वहाँ भी तुम्हारे साथ आएंगे. नगर परिषद बोले तो वहाँ पर आएंगे, तहसील में बोले तो वहाँ पर आएंगे. ये हर बारी का, हर साल का हो गया बारिश का. ये 5-10 मिनट के लिए जेसीबी आता है, साफ सफाई करते हैं और चले जाते हैं. हम व्यापारियों के साथ हैं.
कोणाच्या सत्तेत रस्ता झाला, कोणाच्या सत्तेत काम झालं, इतकं बोलायला लागले सगळे. कोणत्या सत्तेमध्ये काम झालं इथं? सगळ्यांनी सत्ता घेतल्या ना अंबडमध्ये. कामाचं बोला नाही तर फोडा रस्ता, लावा आंदोलन. एक आठवडा बंद झाला.
माईक मध्ये सांगा, असं सांगा.
काय आहे हे सगळे राजकारण?
ना, त्याचं कामच नाही त्यांचं. बसा रे. बसा खाली. आहे ना, बसा खाली. आम्ही बी दुकान सोडून आलो तुमच्या पाठिंब्यासाठी. बसा खाली. आमची बंद करून आलो दुकान. बसा बसा बसा, खाली बसा.
नाही, नाही, ऐका ना, बोलू आपण. हे पुन्हा असं होतं की प्रसिद्धीसाठी केलं म्हणून असं होईल. हे व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, सोल्युशन निघला पाहिजे. नगरपालिकेने इथं आलं पाहिजे, पर्याय सांगितलं पाहिजे.
जोपर्यंत तुमचं सोल्युशन निघत नाही तोपर्यंत तुम्ही रस्ता रोको.
आम्ही व्यापाऱ्यांसोबत आहे. जोपर्यंत व्यापारी हलणार नाहीत तोपर्यंत आम्ही हलणार नाही. हॅलो, कुठं कोणीच नाही.
बघू शकता आपण, इथे पाण्याने व्यापारी संघाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात अंबडचे काही कार्यकर्त्यांनी इथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.
बघू शकता आपण नुकसान झालेले दुकाने. हा?
अलाउड केला ना, SMS सगळ्याला आलेले आले ना, त्यांचं त्यांचं काम नाही केलं. तू आणा काहीतरी आणा, इथं उड्या मारायला इकडे तिकडे जायला.